तुम्ही computer, laptop, mobile, internet, electronic devices किंवा इलेक्ट्रॉनिक सर्व्हिसेस वापरत असाल तर हा सायबर क्राईम तुमच्याबरोबर नक्की होऊ शकतो. तुम्ही जर सोशल मीडिया वापरत असाल तर हा सायबर क्राईम तुमच्याबरोबर नक्की होऊ शकतो. आणि जर तुम्ही फायनान्शियल सर्व्हिसेस वापरत असाल तरीसुद्धा हा सायबर क्राईम तुमच्याबरोबर नक्की होऊ शकतो. कारण जिथं इथं टेक्नॉलॉजी आहे तिथं सायबर क्राईम होणारच. मग जो व्यक्ती टेक्नॉलॉजी वापरत नाही, कन्सिडर करा एक व्यक्ती आहे, त्याच्याकडे मोबाईल नाही, कम्प्युटर नाही, लॅपटॉप नाही आहे, त्याचं कोणत्याही बँकेत अकाउंट नाही आहे, त्याच्यामुळे त्याकडे डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड पण नाही आहे, त्याचं कोणतंही सोशल मीडियावर अकाउंट नाही आहे किंवा तो कोणत्याही ऑनलाईन सर्व्हिसेस वापरतच नाही, त्याचं अगदी पॅन कार्ड, आधार कार्ड पण नाही आहे, अशा व्यक्तीबरोबर सायबर क्राईम होऊ शकतो का? What you think? होऊ शकतो का नाही? इव्हन त्याच्याबरोबरही होऊ शकतो. कसा? तर कोणीतरी त्याचा एक फोटो काढला आणि फेसबुकवर त्याच्या नावाची खोटी प्रोफाईल बनवली. Is it not a crime? क्राईमच आहे. त्याची ओळख चोरली गेली. म्हणजेच जो व्यक्ती टेक्नॉलॉजी वापरत नाही तो सुद्धा या सायबर क्राईमपासून वाचू शकत नाही, राईट? कारण आजकालचा सिनारिओ काही असा आहे that you are being watched 24/7. 24 तास ही टेक्नॉलॉजी तुमच्यावर लक्ष ठेवते. तुम्ही ज्या काही ॲक्टिव्हिटीज करता ते बाकी कोणाला माहिती नसेल, पण जी टेक्नॉलॉजी तुम्ही वापरताय त्यांना नक्कीच माहिती आहे. ज्याला आपण डिजिटल फुटप्रिंट्स असं म्हणतो. आपण काय करतोय? आपण आपले डिजिटल ठसे तयार करत चाललेलो आहोत. जसं की तुम्ही आता इथे आहात, तुम्ही ऑलरेडी बरेच डिजिटल ठसे तयार केलेले आहेत. ओके, सो मला सांगा, या जगात तुमच्याबद्दल सगळ्यात जास्त कोणाला माहिती आहे? Google, correct. त्याच्यापेक्षा जास्त कोणाला माहिती आहे? Facebook, WhatsApp, okay. त्याच्यापेक्षा जास्त कोणाला माहिती आहे? Government, okay. त्याच्यापेक्षा जास्त कोणाला माहिती आहे? Anyone knows? Right? Your phone knows everything about you. आणि या फोनला सगळं माहिती आहे. अनफॉर्च्युनेटली हा फोन कुठे कुठे पोहोचलाय सगळ्यांना माहिती असेल. अगदी आपल्या दिवसाची सुरुवात सुद्धा या मोबाईल बरोबर होते, right? So your mobile knows everything about you, right? अगदी तुमच्या फायनान्शियल स्टेटसपासून ते सध्याचं तुमचं मेंटल स्टेटस काय आहे हे सुद्धा तुमच्या फोनला माहिती आहे. तुमची प्रत्येक ॲक्टिव्हिटी तुमच्या ह्या फोनला माहिती आहे. आणि मी तर म्हणतो की हा जो फोन आहे तो तुम्ही स्वतःच्या खर्चाने स्वतःवर ठेवलेला हा एक डिटेक्टिव्ह आहे. Do you agree? कारण तुमची प्रत्येक गोष्ट याला माहिती आहे. तुमच्या घरच्यांना माहिती नसेल तुम्ही कुठे आहात, काय करताय, but your phone knows it, right? Then next is mobile applications collecting information. So जे काही ॲप्स तुम्ही मोबाईलमध्ये इन्स्टॉल करता त्यांनाही तुमची बरीच माहिती आहे.
कारण तुम्ही त्यांना ऑलरेडी परमिशन्स ग्रांट केलेल्या आहेत. Then cell ID or tower location. So तुमचा फोन ज्या जवळपासच्या टॉवरला कनेक्टेड आहे त्याही ठिकाणी तुम्ही तुमचा एक पुरावा तयार केलेला आहे. तसंच स्मार्ट वेरेबल्स, जे काही स्मार्ट वॉचेस तुम्ही वापरता त्यांनाही तुमची बरीच माहिती, जशी की तुम्ही कुठे आहात, काय करताय, कोणाशी बोलताय पासून ते तुम्ही आता एक्सरसाइज केली, कुठे केली, काय केली, त्यावेळेस तुमचा हार्ट रेट काय होता, त्यावेळेस तुमच्या ब्लडमध्ये ऑक्सिजन सॅच्युरेशन काय होतं, इथपर्यंत माहिती त्यांना आहे. मला सांगा, तुमच्यापैकी किती जणांच्या घरी गुगल असिस्टंट किंवा ॲमेझॉन अलेक्सा आहे? 1, 2, 3. ओके. तुमच्या घरातलं तर सगळंच त्यांना माहिती आहे. तुमच्या घरात काय चाललंय हे सगळंच त्यांना माहिती आहे. तुमच्या आजूबाजूला काय बोलणं चाललंय हे ते ऐकतायत, राईट? आणि बऱ्याच वेळा असं होतं की घरातल्या एका रूममधून आवाज येतो, अरे वायफायचा पासवर्ड काय रे? आणि जो पासवर्ड दुसऱ्या रूममधून येतो ते पूर्ण जग ऐकत असतं, कारण ही ॲमेझॉन अलेक्सा आणि गुगल असिस्टंट ते ऐकतात. आणि आपण म्हणतो की माझी माहिती कशी चालली मलाच कळत नाही. आपण पैसे देऊन हा आपल्यावर ठेवलेला एक डिटेक्टिव्ह आपल्या घरात 24 तास आपल्यावर लक्ष ठेवतोय. Then social media services like Facebook, Twitter, Insta और व्हॉट्सॲप या सर्व्हिसेस जर तुम्ही वापरत असाल तर त्यांना हे माहिती आहे की तुम्ही कोणाशी बोलताय, काय बोलताय पासून ते तुमचा हँडसेट कोणता, त्याचं मॉडेल काय, तुमचं लोकेशन काय, IP address काय, ऑलमोस्ट सगळी माहिती त्यांच्याकडे आहे. Then e-commerce services like Uber, Ola. तुमच्यापैकी किती जण वापरतात उबर, ओला? ओके. सो या कॅब सर्व्हिसेस आपण जेव्हा वापरतो त्यांना हे माहिती आहे की तुम्ही याच्या आधी केव्हा, कधी, कुठे, कसं ट्रॅव्हल केलं, किती वाजता केलं, कुठून निघालात, किती वाजता निघालात, कुठे पोहोचलात, तुमचा मोड ऑफ ट्रॅव्हल काय होतं, ती व्हेकल कोणती होती, त्याचं व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर काय होता, तो ड्रायव्हर कोण होता, त्याचं नाव, मोबाईल नंबर काय होता, तुम्ही पेमेंट कसं केलं, हे सुद्धा त्यांना माहिती आहे, राईट? Then Swiggy, Zomato. तुमच्यापैकी किती जण वापरतात स्विगी, झोमॅटो? बरेच जण वापरत असेल, I am sure. So Swiggy, Zomato सारख्या सर्व्हिसेस जर तुम्ही वापरत असाल तर त्यांना हे माहिती आहे की तुमच्या आवडीनिवडी काय आहेत, तुम्ही केव्हा, कधी, कुठून काय ऑर्डर केलं, किती वाजता केलं, ते कुठे डिलिव्हर झालं, मोड ऑफ पेमेंट काय होता, तुमचा हँडसेट कोणता होता, त्याचा मॉडेल काय आहे, त्याची ऑपरेटिंग सिस्टम कोणती होती, IP address काय दिलेला होता आणि तुम्ही पेमेंट कसं केलं, हे सुद्धा त्यांना माहिती आहे. एका केसवर मी काम करत होतो, एक सेंट्रल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी आहे, त्यांच्या एका केसवर मी काम करत होतो आणि त्यातला एक आरोपी होता ज्यांनी 1973 करोडचा फ्रॉड केलेला होता आणि जवळपास 1.75 वर्ष तो ॲब्सकॉन्डिंग होता, फरारी होता. सो जेव्हा मी त्या केसवर काम करायला सुरुवात केली, काही टेक्निक्सचा वापर करून आम्ही त्याचा रिसेंटली यूज मोबाईल नंबर शोधून काढला. त्या मोबाईल नंबरचे आम्ही CDR, call detail report काढले आणि त्या CDRचा अनालिसिस करताना मला असं लक्षात आलं की त्याला आदल्या दिवशी रात्री झोमॅटोसारख्या एका कंपनीकडून मेसेजेस आले होते.
त्या एका छोट्याशा इन्फॉर्मेशनवरून आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना आम्ही हे विचारलं की त्यांनी कुठून ऑर्डर केलं आणि ते त्याला कुठं डिलिव्हर झालं याची आम्हाला माहिती द्या. ज्याच्यावरून एक आरोपी जो ज्यांनी जवळपास 2000 करोडचा फ्रॉड केलेला होता, जो जवळपास 1.75 वर्ष ॲब्स्कॉन्डिंग होता, तो खूप इझिली पकडला गेला डिजिटल फुटप्रिंटमुळे.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kirandahale.